मुक्ताईनगर कुऱ्हा काकोडा भागातील घटनांसाठी विशेष पथक पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी वार्षिक तपासणी निमित्त जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला भेट दिली कुऱ्हा काकोडा भागात चालणाऱ्या फसवणुकीच्या घटनांबाबत एक विशेष पथक तयार करण्यात आले आहे या पथकात पी एस आय गोसावी यांच्यासोबत मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पाच कर्मचारी व स्थानिक गुन्हे शाखेचे एल सी बीचे पाच कर्मचारी राहणार आहेत व त्यांच्या मार्फत फसवणुकीच्या घटनेतील आरोपींना पकडले जाणार आहे अशी माहिती एस पी महेश्वर रेड्डी यांनी दिली आज आपण मुक्तानगर पोलीस स्टेशन येथे वार्षिक तपास निमित्त भेट दिली काय बोल मुक्तानगर पोलीस स्टेशनला दरवर्षी जे पोलीस अधीक्षक किंवा अपर पोलीस अधीक्षकाचं जे वार्षिक तपासणी असतात त्याच्यासाठी मी आता आलेलो आहे आणि ओवरऑल मी रिव्ह्यू घेतलं आणि ओवरऑल रिव्ह्यूमध्ये तिथलं जे सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे जे जुने रेकॉर्ड्स होतं जे नाश करायचं हो होतं ते नाश केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये खूप मोठा मुद्देमाल पडून होत्या त्याच्यापैकी अर्ध किमान ते एक अर्ध निर्गती करण्यात आलेलं आहे ओवरऑल पोलीस स्टेशनच्या कामगिरी चांगलं आहे आणि जे रेकॉर्ड्स पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी सॉर्टिंग केलेलं आहे आणि चांगलं लेबलिंग वगैरे करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत क्राईमचं देखील आम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे क्राईममध्ये देखील त्यांचं पेंडन्सीमध्ये घट झालेलं आहे आणि खास करून ही जे कुरडा काकोडा आहे ती एरियामध्ये जे चिटिंगचं प्रकरण आहे त्याच्यावरती देखील आम्ही रिव्ह्यू घेतला आणि ते चिटिंग थांबवण्यासाठी आम्ही एक स्पेशल स्क्वॉड काढण्यात आलेला आहे त्या स्पेशल स्क्वॉडमध्ये पी एस आय एक बोसवावी आणि त्याच्यासोबत पाच मुक्त्यानगर पोलिसांचा कर्मचारी आणि पाच जे एल सी बीचा कर्मचारी देण्यात आलेला आहे आणि स्पेशल स्क्वॉडचं हे राहणार आहे जे ऑलरेडी घडलेले गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी आहेत त्यांना अटक करणं आणि भविष्यात अशा कोणी करणार नाही त्यांना प्रिव्हेंट करणं आणि त्याच्यामध्ये जे कोणी म्हणजे प्रकरणामध्ये काय लोकांनी रील्स बनवतात काय लोकांनी सिम कार्ड पुरवतात काय लोकांनी तिथं आलेल्या लोकांवरती हल्ला करून त्याच्याकडनं पैशाच्या लूटमार करतात ही सर्व प्रकारचा लोकांचा अभ्यास करायचा आणि त्याच्या सर्व लोकांना कायदेशीर पद्धतीने कशा आलं गाल जाईल ही सर्व प्रकार